श्री संत सद्गुरू बाळुमामा देवालय खडकी आज आपण आलेलो आहे. तसंच श्री संत सद्गुरू देवालय आदमापूर पालखी क्रमांक 10 आज मुक्कामासाठी खडकी मंदिर येथे आहे. जय बाळूमामा.
जय बाबा. बाकी कुठे द्यायच्या?
आला कोणतरी एक जण लगेच बाबा.
कुठं होते? पूर्ण झालं.
आता आपण मंदिरातलं दर्शन घेतलेलं आहे. आता आपण पालखीतलं दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. जय बाळूमामा. सर्व बाळूमामा भक्तांना मानाचा जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू देवालय आदमापूर पालखी क्रमांक 10 आज इथं खडकी बाळूमामा मंदिर इथं मुक्कामासाठी आहे. ओ बूट बूट इकडं काढा, इकडं तिघं काढा, इकडं तिथं कुठं नका, तिकडं जावा स्टँडकडं. मामा असं असतं वय राव. हा बूट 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 काढून या.
दोस्तांनो, चला रे.
तो एखाद्याने फेकून दिलं तर परत म्हणताल तुम्ही हां आमचा का फेकून दिला. इतक्या जवळ पर मंदिराच्या जवळ आणलाय तुम्ही राव. एक दादा बघा, आमचे जीवलग मित्र प्रथमेश बंडकर यांना बी सोबत आणलंय आज. आज त्यांना बी लाईव्ह मध्ये दाखवायचं, विषय हट करायचा आहे त्यांचा बी आज. 12 जण आले भाऊ. ड्रीमला गेल्यावर लय फायदा आहे रे. चला आपण आता हे पुढचं बी दाखवू. लाईव्हला सदस्य जास्त आलं का नाही काय वाटत नाही. श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर बघा क्रमांक 10.
यायचं मागे ना 15 जण आली बाबा. प्रवचन किती वाजता चालू होणार कारभारांचं? ते दावायचे की सगळं. हा दिगंबरा यांचं छोटंसं मंदिर बी बांधण्याचं चालू आहे.
मूर्ती बी समोरची मूर्ती बी जाऊ रे.
मूर्ती बी दिसते त्यात. 27 आकडा क्रॉस करतात आज.
27 झाले.
चला आता आणि का जाऊ परत फिरून. आणि
जय बाबा, जय बाबा.
अगरबत्ती दिली का?
हा, दिली ना, तिथे तिथे लावून. समजा असं माणसं बसत्याली, समजा समजा दिसणार.
आता सध्या लाईव्ह चालू आहे. आता सध्याला हा युट्यूबला दिसतंय आता सध्याला आपलं इथं काय चाललंय काय नाही.
चालू केले का? आहे का?
हा
आता हे कायम राहिले पाहिजे मोबाईल मध्ये.
कायम राहणार आहे.
सर्च केलं की येते लगेच.
हां बाळूमामा प्रोडक्शन टाका तुम्ही, लगेच येणार आता सध्याचं काय.
बाळूमामा प्रोडक्शन दिले.
हां
हा, युट्यूब चॅनल दिसणार काय?
ए लका चपल्या तिकडं काढा,
चपला चपला लांब लांब सोडा तिकडे पलीकडे.
चपला तिकडं काढा. पार हिथं ती कुणाची काय माहिती, लय वेळ झालं इथंच काढते ती माणसं. असं हे सुंदर परिसरामध्ये एक निसर्गाच्या वातावरणामध्ये श्री संत सद्गुरू बाळूमामा यांचं बसलेलं मंदिर. चला आता आपण स्वयंपाक खोली कुठनं जाऊन येऊ. ही स्वयंपाक खोली आहे.
जय बाळूमामा. नमस्कार. प्रसाद बनवायचा हा कोपरे.
मला फोन आला होता, तुमचा आलता.
हा माझा चालतं, मीच केलं. प्रसाद बनवायचा चालू आहे. तसंच शेजारी पार्किंगला बी जागा आहे. जय बाळूमामा. हे बघा आपले बाळूमामाचे उत्तम सेवेकरी. अय पोरांनो, तुम्ही चप्पल तिकडे घालून गेला की आलेली बी तिकडेच घालून जाते. इकडे काढा की. हा मग वर जावा, जा वर. हा असा हा सुंदर परिसर, निसर्गरम्य वातावरण. काय झालं रे दादा?
मेंढ्यास पडले होते 1.5 एकर.
बिड्या करतच होते. तुम्ही यादी काढून दिली पाहिजे दादा. काय तुमचा आचार्य कोण आहे? त्यांनी यादी काढून दिल्याशिवाय कसे ही बी आणणार आहे ती? हा नाही, आजच्या दिवस ती तर आहेच की. हेच मागणं कोण्या गावची होती जत्रा? काय नाही दादा, युट्यूबला दिसतंय. काय नाही बाकीचं नाही, तुम्ही बघताय.
काय विषय नाही.
हा
काय विषय नाही. काय चॅनलचं नाव?
बाळूमामा प्रोडक्शन.
तुम्ही ह्यांच्या असता काय त्या पालखीवर?
कोणावर? नाही नाही, मीतला आहे दादा, बिग बॉसचा.
मग बेगॉनचा.
हां, वैभव आठवे माहिती आहे का तुला?
हां, माहिती की.
मित्र आहे माझा.
ठीक आहे आपले.
ते मोटरवाला, मोटरचं दुकान आहे त्याच्या वडिलांचं बघ.
भारी केले.
कोणी नियोजन भारी आहे सगळं.
आत्ताच. नाही, ते आधी होतं का नाही, खाली पालखी होती पण पुढे होता, आता हे केले.
कुठले? हं. 10 नंबर कधी आलते आपल्या इथे?
नव्हते आले.
नऊ नंबर.
9 नंबर, 9 आणि 7 आले ते.
9 नंबर आप्पा माईंची आलती. आप्पा माईसारखी पालखी टॉपची कुणाचीच नाही झाली आप्पा माईसारखी.
हा. हे 10 नंबर.
आहे का की तसं नसतं, प्रत्येकाचं सेपरेट सेपरेट नसतं, एखाद्याची यादीत असते.
सगळं एक असू द्या,
यादीच दिली नाही यांची. हा
सगळं एक असू द्या,
आचार्यांच्याकडे यादी असते आमची,
हा,
पण द्यायचं काम आहे, ही द्यायचं काम आहे.
त्यांनी दिली नाही ना त्यांनी याला.
मग का म्हण दिली नाही बरं आचार्याने?
हा, आचार्यांनी दिली नाही.
मग ती त्याची चुकी आहे ना.
तुम्ही कारभारांना बोला ना लवकर, यादी घ्या बरं, म्हणजे मटेरियल कमी पडेल.
आता काय या दिल्या, आता पार सगळं दिलं की मंदिरातलं काढून,
आता उद्यापासून देणार ना. ते जाऊ द्या बघा, तुम्हाला सांगतो, तुमच्याच गावात नाही, कुठं कुठं चुकून राहत असते काम, म्हणजे पहिले दिवस आहे, एवढं लक्ष द्या, पहिले दिवस चालत असते, काय करणार.
हा हा, ते तर आहे.
त्याच्यामुळे लय ताण नाही घ्यायचं. झालं की झालं.
देवाला बाबा मान्य करून घ्या.
आपलं नाव काय
आलं कारभार नाव तुमचं?
तुमचं? तुमचं हम्म.
माझं चैतन्य दागाटे.
हे खडकीचे बाळूमामा मंदिरातील सेवेकरी आहेत. आपलं नाव काय? बसलेले बसलेले बसलेले.
कृष्णा डांगे,
तुमचं?
कृष्णा डांगे.
आयुष्य पुढं मलटण.
मलटणवाल्यांनी दिली ती ही टॉयली.
काय बरं?
हे 1 2 1 2 चालू आहेत. गेलं मध्ये 27 वर ते आता एक वर आले परत रिटर्नला.
आता गेले.
नाही होत, कमी जास्त होत्यात रे पोरं ही.
भारी केले दादा.
हा
आज टाकले मनी बरं. ते उद्या हे करून घेतो वाढून.
हा, बाजूची करून घेतोय. हे एवढा मोठा सगळं आपण जे पाहतोय हो सभा मंडप आहे खडकी मंदिरासाठी दिलेला. आमचे मित्र बघा लगेच थकलेत, असे गपगप होऊन बसलेत. काय त्यांना कर्म नाही काय ते बी सांगा नाहीत. हा? मग का पण बसताय सारखं? त्या हातात काय काय आहे, नाव काय आहे त्याचं?
मग काय करावं?
जाऊ द्या, नावच सांगा नाही तुम्ही म्हणल्यावर काय. हो, तिकडून आलोय आत्ताच. दत्त मंदिरासाठी चाललेलं आहे काम. बाळूमामा प्रोडक्शन.